नमस्कार महाराष्ट्र. कलमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात क्ष-किरण तंत्रज्ञ सतत गैरहजर असल्याने रुग्णांची होत आहे गैरसोय. आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात परिसरातून दररोज शेकडो रुग्ण उपचारासाठी येत असतात, परंतु बरेच अधिकारी कर्मचारी उपस्थित राहत नाहीत. नांदेड हिंगोली येथून ये जा करतात. यामुळे अनेकदा वेळेवर अधिकारी कर्मचारी भेटत नसल्याच्या तक्रारी रुग्ण व नातेवाईक करत आहेत. दोन दिवसापासून एक्सरे तंत्रज्ञ आले नसल्याने रुग्णांना परत जावे लागले. खाजगी दवाखान्यात जाऊन एक्सरे काढावे लागले. यामुळे मंगळवारी काही सामाजिक कार्यकर्ते यांनी रुग्णालयात जाऊन याबाबत जाब विचारून कर्मचारी वेळेवर उपस्थित राहण्याची मागणी केली असल्याचे सामाजिक कार्यकर्ते बालाजी बोंढारे पाटील व इतरांनी सांगितले. आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात परिसरातील साठ ते सत्तर गावातील रुग्ण येतात. शेजारच्या हातगाव व वसमत तालुक्यातील सीमेवरच्या गावातील रुग्ण येतात. येथे दोन क्ष किरण तंत्रज्ञ कार्यरत आहेत, परंतु सोमवारी दोघांपैकी एकही जण आला नाही. यामुळे गरजूंना परत जावे लागले. तर मंगळवारी दुपारपर्यंत एकही क्ष किरण तंत्रज्ञ उपस्थित नव्हता. यामुळे दुचाकीवरून पडलेल्या एकाला वाट पाहून गावातील खाजगी दवाखाना गाठावा लागला, तर दुसरे चार जण साहेब येतील म्हणून वाट पाहत बसले होते. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते बालाजी पाटील बोंढारे व इतर दोन जण दुपारी रुग्णालयात जाऊन उशिरा येणाऱ्या क्ष-किरण तंत्रज्ञ व संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. रुग्णालयात वेळेवर हजर राहून व कर्मचाऱ्यांनी रुग्णसेवा करावी अशी मागणी केली. आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात वाढती रुग्णांची संख्या पाहता कर्मचारी वर्ग अपुरा असल्याकारणाने रुग्णांची गैरसोय होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते बालाजी पाटील बोंढारे यांनी यावेळी सांगितले. तसेच जिल्हा आरोग्य प्रशासनाने त्वरित आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात कर्मचारी वाढवून देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. N मराठी न्यूजकरिता कलमनुरी तालुका प्रतिनिधी आनंद कुमार पंडित.
सिनियर आहेत ना, त्याला म्हणलो मग तुमची रजा आहे तर तुम्ही दिली का? मी फोनवर त्यांच्याशी माझं बोलणं झालं, तर ते कुठं आहे तुमचं रजा? पण आम्ही घरी जातो.
मी करतो सर, मी करून घेतो तुमचे सगळ्यांचे एक्सरे करतो मी.
हा.
नाही नाही, मला एक सांगा तुम्ही, थांबा थांबा
वाटल्यास रात्री उशिरापर्यंत बसतो.
नाही साहेब, ऐकून घ्या, तुम्ही घाई करू नका.
थांबा, एक मिनिट एक मिनिट
तुम्ही आता आले, सकाळी सात वाजून झोपा लागले आम्हाला माहित आहे का?
एक मिनिट. तुम्ही ड्युटीला लागले केव्हापासून बाळापूरला?
सर मला दोनच महिने झाले.
सात वाजल्यापासून येऊन तुमचे हे कपडे पाहे.
ए एक ड्युटीला केव्हापासून लागले?
मी नवीन आहे सर, नवीन आहे मी. दोन
किती दिवस झाले आता बाळापूरच्या दवाखान्यात आले?
दोन महिने झाले.
दोन महिन्यामध्ये तुम्ही मला कधी ओळखीलं, कधी पाहिलं मला?
पाटील.
एक मिनिट थांबा थांबा, मी किती खेप येतो दवाखान्यात?
हो, येता हो, जाऊ द्या, जरा उशीर झाला.
दवाखान्यात किती खेप येतो? यायला ड्युटी केव्हा केलेली आहे मला दाखव बरं तू.
अहो, ते नवीन आले तर.
यायची मी काय नवीन आले, यायची ड्युटी किती तास झाली मला सांग. मी दवाखान्यात किती वेळ राहतो रोजचा?
हो भाऊ, तुम्ही म्हणाले ड्युटी कोणती येते सांगा मला. ड्युटी कोणती येते ना? कालपासून चक्कर.
यायच्या सह्या तू मारायला का जाऊन?
नाही ना.
हा,
मी काय हो मग काय लागायले तुम्ही ते? नाही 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 रणवीर साहेबाचा त्याच्यात काही प्रश्न नाही त्या माणसाचा.
यायच्या सह्या तू मारायला का जाऊन?
नाही, पण त्याच्याकडे बघा ना तुम्ही.
हो, द्या जाऊ.
अरे
तुमची सगळ्यांची
नाही नाही इतक्याला टाइम तुम्ही आता ओपीडी बंद व्हायचा टाइम झाला आणि तुम्ही आता ड्युटीला यायले, म्हणजे हे कोणता नियम आहे तुमचा?
नाही, मी करतो सगळ्या.
नाही, नियम कोणता आहे? आता ओपीडी बंद झाली, आता कुलूप लावून घ्यायला तुम्ही. टाइम काय ओपीडीचा?
नाही नाही, मी करतो ना सगळ्यांची.
आता प्लास्टर कोण करेल?
नाही.
ज्याचा ऍक्सिडेंट ज्याला लागलं त्याला पण तुम्ही करणार आहे का?
सर, आपसे आता ये पेन कितना होता तुमको मालूम नहीं सर.
ते थांबवणार आहेत का?